दुसऱ्यांनी फेकून मारलेल्या दगडविटांच्या पायावर जो इमारत उभी करू शकतो तोच खरा यशस्वी माणूस.
दुसऱ्यांनी फेकून मारलेल्या दगडविटांच्या पायावर जो इमारत उभी करू शकतो तोच खरा यशस्वी माणूस.
अपयशाच्या कठीण खडकाखाली यशाच्या पाण्याचा झरा असतो.
अपयशाच्या कठीण खडकाखाली यशाच्या पाण्याचा झरा असतो.
अपयशाने खचू नका, अधिक जिद्दी व्हा.
अपयशाने खचू नका, अधिक जिद्दी व्हा.
आत्मविश्वास हे एक प्रभावी अंजन आहे.
आत्मविश्वास हे एक प्रभावी अंजन आहे.
हे ज्याच्या डोळ्यात चकाकत असेल त्याला कसल्याही काळोखातून अचूक मार्ग दिसतो.
हे ज्याच्या डोळ्यात चकाकत असेल त्याला कसल्याही काळोखातून अचूक मार्ग दिसतो.
आवडतं तेच करू नका, जे करावं लागतं त्यात आवड निर्माण करा.
आवडतं तेच करू नका, जे करावं लागतं त्यात आवड निर्माण करा.
एकाग्र चित्तेने केलेल्या कोणत्याही कार्याचे फलित म्हणजे यश होय.
एकाग्र चित्तेने केलेल्या कोणत्याही कार्याचे फलित म्हणजे यश होय.
आयुष्य जगून समजते, केवळ ऐकून वाचून समजत नाही.
आयुष्य जगून समजते, केवळ ऐकून वाचून समजत नाही.
आयुष्य ही फार अवघड शाळा आहे.
आयुष्य ही फार अवघड शाळा आहे.
आपण कोणत्या वर्गात आहोत हे आपल्यालाच ठाऊक नसतं.
आपण कोणत्या वर्गात आहोत हे आपल्याला ठाऊक नसतं.
पुढची परीक्षा कोणती याची कल्पना नसते.
पुढची परीक्षा कोणती याची कल्पना नसते.
आयुष्यभर नुसता पैसा कमवण्याकडे लक्ष देऊ नका, त्याने जगणे बाजूला राहून जाते.
आयुष्यभर नुसता पैसा कमवण्याकडे लक्ष देऊ नका, त्याने जगणे बाजूला राहून जाते.
जन्माला येताना तुम्ही काय घेऊन आलात आणि मरताना तुम्ही काय घेऊन जाणार आहे?
जन्माला येताना तुम्ही काय घेऊन आलात आणि मरताना तुम्ही काय घेऊन जाणार आहे?
सगळे इथेच राहणार आहे.
सगळे इथेच राहणार आहे.
अनोळख्याला भाकरी द्यावी, पण ओसरी देऊ नये.
अनोळख्याला भाकरी द्यावी, पण ओसरी देऊ.